आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या संकष्टी चतुर्थी, तर या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा अतिशय जबरदस्त प्रभावी उपाय करायचा आहे. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल, यश मिळत नसेल तर घरघराची भरभराटीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चैत्र महिन्यातील महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी आहे, तर ही तिथी संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गणपतीचे व्रत पाळले जाते. गणपतीला बुद्धीचे देवता मानले जातात. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने करिअरमधील प्रत्येक अडचणी दूर होते असं म्हटलं जातं. तर चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी आहे, तर ही तिथी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्याचप्रमाणे या तिला या चतुर्थीला वैकुंठी चतुर्थी असं म्हणून देखील ओळखलं जातं. या चतुर्थीला आपण जर काही उपाय जर केले, आपल्या मुलांच्या बुद्धिमत्तेसाठी काही उपाय केले, त्यांच्या प्रगतीसाठी काही उपाय केले, करिअरमधील प्रत्येक अडचणी मात करण्यासाठी हा उपाय जर केला किंवा मात करण्यासाठी आपल्याला बळ मिळते, त्यासाठी आपण या दिवशी व्रत केले तरी चालेल. तसेच शुभ कार्यात यश मिळवण्यासाठी हे व्रत पाळले जाते. स्त्री आणि पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. चैत्र महिन्यात कृष्ण पक्षात या चतुर्थीला विकंठ चतुर्थी असं ओळखलं जातं. तर आपण या चतुर्थीच्या दिवशी व्रत देखील करू शकतो. आपल्या मुलांची जर अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल त्यासाठी देखील आपण हा अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे हिरव्या मुगांचा उपाय करायचा आहे. तर उद्या कृष्ण पक्षातील चतुर्थी सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार सत्तावीस एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपण व्रत करू शकतो. तर या दिवशी चंद्रोदयाची वेळ दहा वाजून तीस मिनिटे इतकी आहे, तर अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजून अडतीस वाजता चंद्रास्त होईल. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून गणपती बाप्पांना जलाभिषेक करा. गणपती बाप्पांना फुले, फळे अर्पण करा आणि पिवळे चंदन लावा. पूजेदरम्यान गणपतींना तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करा. यावेळी द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी कथा पठण करा. तसेच अथर्वशीर्षाचे देखील तुम्ही पठण करू शकता. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा. पूजेच्या वेळेस पूर्ण भक्तिभावाने गणेशाची आरती करा. संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शन घेऊन सुख समृद्धीसाठी प्रार्थना करा. त्याचप्रमाणे त्यानंतर व्रत सोडत फळ आपल्याला मिळते. तर असं आपण चंद्राची पूजा करायची आहे. संकष्टी चतुर्थीला आपण दुसऱ्या दिवशी फक्त स्वास्तिक अन्नाचे सेवन करा. या दिवशी अन्न किंवा फळाचे सेवन करा आणि तामसिक भोजन टाळावे. चंद्रदर्शन आणि पूजाविधीनंतर संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण होते. चंद्रोदयानंतर अर्घ्य देऊन उपवास सोडावा आणि मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना देखील करू शकतो. तर त्याचप्रमाणे बघा, उद्या संकष्टी चतुर्थी आहे, तर ही संकष्टी चतुर्थी चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर प्रत्येक आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. मुलांच्या करिअरमध्ये, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात यश मिळण्यासाठी, घराच्या भरभराटीसाठी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर मासिक धर्म सुतक विटळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका आणि नसेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुमचे दोन मुलं असो, तीन मुलं असो, तीन असो किंवा एक असेल, त्यासाठी हिरव्या आपल्याला हिरव्या कापडाचे तुकडे घ्यायचे आहे. तीन असेल तर तीन घ्या, एक मुलगा असेल तर एक घ्या. ते तीन हिरवे कापडाचे तुकडे घ्यायचे आहे. ते तुकडे घेतल्यानंतर आपल्याला अख्खे मूग घ्यायचे आहे. मूग हे चांगले असावे, मूग चांगले घ्यायचे आहे. तुटलेले, चिरलेले किंवा होल पडलेले नसावे, साल गेलेले नसावे, असे अख्खे हिरवे आपल्याला मूग वाटी भरून घ्यायचे आहे. त्यानंतर स्नान वगैरे केल्यानंतर देवपूजा आटोपल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाची पूजा जर मांडणार असेल तर पूजा मांडायची आहे. पूजा जर मांडणार नसेल तर तुम्ही गणपती बाप्पा म्हणजे देव्हाऱ्यासमोर आसन टाकून त्यावर बसायचं आहे आणि हातामध्ये तुम्ही अकरा तांदूळ घ्यायचे आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करून ते तांदूळ तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तो हिरवा कपडा घ्यायचा आहे. हिरवा कपडा घेतल्यानंतर ती मुगाची वाटी घ्यायची आहे. मुगाची वाटी घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, आसनावर बसून गणपती बाप्पाला विधिवत पूजा वगैरे करून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ते एक मूग आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून एक वेळेस म्हणून तो मूग दुसऱ्या रिकाम्या वाटीत टाकायचा आहे किंवा हिरव्या जो कपडा आहे त्यात टाकायचा आहे. असं आपण एकशे आठ मूग घ्यायचे आहे आणि एकशे आठ वेळा आपण ओम गणगणपते नमः असं म्हणून ते मूग आपण एक एक मूग त्या हिरव्या कपड्यामध्ये टाकायचा आहे. टाकल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याची पोटली तयार करायची आहे आणि दोन मुलं असेल तर तुम्ही दोन हिरवे कपडे घेऊन त्यामध्ये एकशे आठ एकशे आठ मूग करायचे आहे आणि ओम गणगणपते नमः असं म्हणायचं आहे. आणि त्याची पोटली करून आपण मनोभावे ती पोटली हातामध्ये धरून आपण गणेशाला प्रार्थना करायची आहे. मुलांच्या अभ्यासात, करिअरमध्ये, नोकरीमध्ये, घरामध्ये भरभराट नसेल त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना जे काही यश प्राप्ती मिळत नाही ती मिळू दे. कारण की गणपती बाप्पा हे विद्येचे देवता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आपण मनोभावे प्रार्थना करून ती पोटली गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आपण ती पोटली अर्धा तास तरी तिथे गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. एक पोटली असो, दोन पोटली असो, ते दोन्ही पोटल्या आपण गणपती बाप्पासमोर अर्धा तास का होईना ठेवायचे आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, ती पोटली तुमची मुलं जर घरी असेल तर त्यांच्या जिथे झोपतात त्या उशेखाली ती पोटली तुम्ही नेऊन ठेवायची आहे. मुलं जर बाहेर गावी असेल किंवा हॉस्टेलवर असतील तर त्यांच्या जिथे काही वस्तू आहे त्या वस्तूंमध्ये ती पोटली नेऊन ठेवायची आहे. आणि काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी आपण स्नान वगैरे करून गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना दुर्वा, अगरबत्ती, धूप, दीप, लाल फूल त्यांना प्रसाद म्हणून गुळ खोबरं घेऊन जायचं आहे आणि ते पोटली घेऊन जायचे आहे. पोटली घेऊन गेल्यानंतर आपण त्यांना फूल वगैरे अगरबत्ती ओवाळून आपण ती पोटली गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची आहे आणि मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलाची अभ्यासात प्रगती होत नाही आहे, त्यांची करिअरमध्ये अडचण येत आहे, नोकरीमध्ये यश मिळत नाही आहे किंवा घराची भरभराट होत नाही, अशा ज्या काही इच्छा आहे दोन्ही मुलांसाठी किंवा एक मुलासाठी ते आपण गणपती बाप्पांना मनोभावे सांगायचे आहे. आणि तुम्ही तिथेच बसून संकटमोचन स्तोत्र किंवा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि ती पोटली गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्ही गणपती बाप्पांना ठेवून तिथे बसून तुम्ही एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः, अथर्व शीर्ष, संकटमोचन स्तोत्राचं तुम्ही पठण करायचं आहे आणि घरी तुम्ही यायचं आहे. गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि घरी येऊन देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांना नमस्कार करून असा हा उपाय तुम्ही करायचा आहे. तुम्ही हा उपाय उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्ही गणपती बाप्पांची सकाळी पूजा केली तरी चालेल, वेळ भेटेल तेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता किंवा रात्री झोपण्या अगोदर अकरा साडे अकराच्या दरम्यान तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. पण उद्या संकष्टी चतुर्थी आहे तर प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायला विसरू नका. हा अत्यंत प्रभावशाली अख्ख्या मुगाचा उपाय अतिशय जबरदस्त आहे. नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. मुलाची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, घराची जी भरभराट होत नाही ती होईल आणि प्रत्येक क्षेत्रात मुलाला यश मिळेल. त्यासाठी उद्या संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आईने मुलांसाठी हिरव्या मुगाचा हा उपाय नक्की करा. त्यांच्या सर्व अडचणी, प्रॉब्लेम, संकटी गणपती बाप्पा दूर करतील. गणपती बाप्पा हा विद्येचे देवता आहे, नक्कीच सर्व अडचणी दूर होतील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.